नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवत आपलं सर स्वागत करत आहे.
लगेच सोड.
आज दिनांक 20 जानेवारी 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे.
हो, करतो.
आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत.
द्या की मला.
आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील.
सोडतो की आजच्याच आहे भाव म्हणूनच.
तर चला तर पाहू की आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
आपला सगळा झाल्याशिवाय आपण वर जात नाही ना.
चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहेत ते साधारणतः 32 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये मिक्स असलेल्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 27 ते 28 रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते.
हो, तसं करू की प्रॉब्लेम नाही काय काट्यामुळे म्हणतोय हो मी. काट्यामुळे म्हणतोय. कसं होतं मग लय धावपळ होती.
क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी आपल्याला मिक्स कांदा असल्यामुळे दर जे आहे ते थोडेफार
मोबाईलवर नाही, मोबाईलवर काय होतं, 10-20 हजार रुपये भाडं
1-2 रुपयामध्ये कमी पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपल्याला लहान आणि मोठा हे कांदे मिक्स असल्यामुळे दर जे आहे ते थोडेसे कमी जास्त असलेले पाहायला मिळतात.
खातं वेगळं, ही खातं वेगळं.
तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. तर दर हे आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर सरासरी साधारणतः 25 ते 28 रुपयापर्यंत कांद्याचे दर या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला 2 ते 3 दिवसापासून सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर गोलटी कांद्यासाठी साधारणतः 16 रुपयापासून ते 22 रुपयापर्यंत गोलटी कांद्यासाठी देखील आपल्याला दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार दर जे ते चांगले स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर या ठिकाणी कांद्याचा दर जे आहे ते मागच्या 2 आठवड्यामध्ये थोडेसे कमी झाले पाहायला पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा एक 5 ते 6 दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते. मागणीचा परिणाम देखील आपल्याला या ठिकाणी आपल्याला मागच्या 1 ते 2 आठवड्यामध्ये पाहायला मिळालेला होता, परंतु दर जे आहे ते पुन्हा एकदा सुधारलेले पाहायला मिळते.